या दोन वस्तूंचा वापर जर सोनचाफ्याच्या झाडाला तुम्ही केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता या खताच्या वापरामुळे या सोनचाफ्याच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या ह्या लागलेल्या आहेत. सोनचाफ्याचे झाड जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची म्हणजे कमीत कमी 12 ते 15 इंच एवढ्या मोठ्या आकाराची कुंडी घ्यावी, कारण सोनचाफ्याचे झाड हे उंच वाढत राहते. अशा कुंडीमध्ये जर झाड लावले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुलेही लागत राहतील. इतर फुलांच्या झाडाप्रमाणे सोनचाफ्याच्या झाडाला देखील भरपूर फुलांसाठी वाढीसाठी हे भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. जर झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडाची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही जास्त प्रमाणात लागत राहतात. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे हे ऊन मिळेल. झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी ही खते देणे हे आवश्यक असते आणि त्यातच जेव्हा झाडाला कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा खताचे प्रमाण हे वाढवणे आवश्यक असते. म्हणजे दर 8 ते 10 दिवसातून एकदा ही वेगवेगळी खते देणे या झाडाला आवश्यक असते. आज मी या ठिकाणी या झाडाला देण्यासाठी ही मेथी दाण्यापासून तयार केलेली ही पावडर आहे. याच्या वापरामुळे झाडाला भरपूर फुले लागतात, कारण झाडाला फुले येण्यासाठी आवश्यक असणारी जी सर्व पोषक तत्वे आहेत याच्यामध्ये ही जास्त प्रमाणामध्ये ही असतात. त्यामुळे याचा वापर हा झाडाला हा जरूर करावा. झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी होऊन गळणे, झाडाच्या ज्या लागलेल्या कळ्या आहेत त्या देखील उमलण्याआधीच गळणे, यासारख्या ज्या सर्व समस्या आहेत त्या या पावडरच्या वापरामुळे ह्या कमी होण्यासाठी ही मदत होते. आता या मेथी पावडरचा वापर हा कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती दर 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे ही भुसभुशीत राहते, मातीमध्ये ऑक्सिजन हा खेळता राहतो आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. मुळांची वाढ जर चांगली झाली तर साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढत राहते आणि आपण जेव्हा झाडाला पाणी किंवा खते देतो ती देखील अशा मातीमध्ये ही व्यवस्थित ही मिक्स होतात आणि आपल्या झाडाला या चांगला फायदा होत असतो.
झाडाला या पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये हे कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाण्यामुळे जशी झाडे सुकतात तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाडांच्या मुळ्या ह्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड हे हळूहळू हे खराब व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सोनचाफ्याच्या झाडाला पाणी देताना हे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच हे पाणी द्यावे. म्हणजेच कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी मिळणे हे आवश्यक असते. झाडाला जेव्हा पाणी द्याल तेव्हा शेवटच्या मुळापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचेल इतपत या झाडाला हे पाणी द्यावे. सोनचाफ्याच्या झाडाला ही कीड लागते तेव्हा एखादे कीटकनाशक फवारणे हे आवश्यक असते, म्हणजे झाडाला कीड ही लागत नाही. तर आज मी ही कडुलिंबाची जी पाने आहेत ती स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहेत. कडुलिंबाची जी पाने आहेत ती कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून खूप छान काम करत असतात, त्यामुळे याचा वापर हा झाडाला जरूर करावा. मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे पाणी तयार केलेले आहे तेवढे अजून म्हणजेच अजून 2 ते 3 पट पाणी मिक्स करायचे आहे. या पाण्याचा तुम्ही झाडावरती हा स्प्रे करू शकता किंवा हे जे तयार केलेले पाणी आहे हे मातीमध्ये जरी मिक्स करून टाकले तरी देखील झाडावरची कीड, बुरशी निघून जाण्यासाठी ही मदत होईल. आता आपण ही मेथीपासून तयार केलेली पावडर आहे ती झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील माती थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे हे जे खत आहे ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. या पावडरचा हा वापर करण्यासाठी जर तुमची 12 ते 15 इंचाची जर कुंडी असेल तर त्यासाठी हा 1 चमचा ही पावडर आपल्याला ही महिन्यातून एकदा हा वापर करायचा आहे. आणि कडुलिंबापासून हे तयार केलेले जे पाणी आहे ते एका झाडासाठी 1 ते 1.5 मग एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा वापर करायचा आहे. या दोन वस्तूंच्या वापरामुळे आपल्या झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही. त्याचबरोबर हे जे सोनचाफ्याचे झाड आहे ते कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.